पूर्णा शहरात भंते उपाली थेरो यांच्या बेचाळीसव्या स्मृतिदिनानिमित्तानं बावीसवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी डॉक्टर आंबेडकर नगर ते संपूर्ण शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. प्रारंभी सकाळी डॉक्टर आंबेडकर चौक येथे धम्मध्वजारोहण लेह लद्दाख येथील प्रसिद्ध धम्मगायक फोन्सेक लडाखी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कोरियाचे भिक्खू थेरिम चांगयू, भिक्खू ली चिन रॅन, वांग रिमझिन, स्टॅन झिन जॉय, भंते संघसेना महाथेरो सह डॉक्टर उपगुप्त महाथेरो सह मान्यवरांची उपस्थिती होती. दुपारी धम्मपरिषदेचे उद्घाटन करण्यात येऊन मान्यवरांचा सत्कार व लुंबिनी स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी धम्मपीठावर भिक्खू संघसेना महाथेरो, भिक्खू थेरीम चांगयू, भिक्खू लिचिन रॅन, भदंत शरणानंद महाथेरो, बोधिपालो महाथेरो, भंते डॉक्टर एम सत्यपाल, करुणानंद थेरो, पन पय्यारत्न थेरो, धम्मशील थेरो, पय्याबोधी थेरो, पय्यारत्न पय्यानंद थेरो, शीलरत्न थेरो, सुबोधी थेरो, महाथेरो, महावीरो थेरो, धम्मधर थेरो, धम्मानंद थेरो, पय्यातीस थेरो, रत्नदीप थेरो, अस्सजी थेरो, भंते पय्यावंश यांच्यासह आदी भिक्खू संघ उपस्थित होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून परभणीच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, Siddharth Hatimbire, doctor S P Gaikwad, doctor R K Gaikwad, Bhimrao Sawatkar, Nitin Salve, Yashwant Ubare, Admane sir, प्राचार्य मोहनराव मोरे, प्रकाशदादा कांबळे, उत्तमभैया खंदारे, ॲडव्होकेट महेंद्र गायकवाड, अनिल कांबळे, चक्रवर्ती वाघमारे, अनिल खरखराटे, मुकुंद भोळे, तूप समंदर साहेब, धमा जोंधळे, विरेश कसबे, प्राध्यापक अशोक कांबळे, कॉम्रेड अशोक कांबळे, मधुकर बलखंडे, इंजिनियर भालेराव, इंजिनियर रणवीर, श्रीकांत हिवाळे, हर्षवर्धन गायकवाड, विजय बगाटे, मोकिंद पाटील, शाहीर गौतम कांबळे, बोधाचार्य त्र्यंबक कांबळे, साहेबराव वाटोळे सह आदींची उपस्थिती होती. बुद्धविहार समितीच्या वतीने पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचा सत्कार करण्यात आला. तर यावेळी पालकमंत्र्यांनी आपण बुद्धविहार फुटवेअर ब्रिज व इतर विकास कामांसाठी पुढाकार घेऊ असा शब्द दिला. तर विकासासाठी सदैव तत्पर राहणार असल्याचेही आश्वासन दिले. परिषदेसाठी दिलीप गायकवाड, राम भालेराव, अतुल गवळे, किशोर डाकरगे, राहुल धवाले, अमृत कराळे, विजय जोंधळे, सूरज जोंधळे, राजू जोंधळे सह आदींनी परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने उपासकांनी आपली हजेरी लावली होती.
पूर्ण येथे आज आणि उद्या संपन्न होणार आहे. भंतेजी आताच आपल्या प्रस्ताविकामध्ये अनेक गोष्टीचा उहापोह केला. मला इथं माझ्या बौद्ध उपासक आणि उपासिकांना सांगायचे की बावीसवी धम्म परिषद आहे. धम्म परिषद झाल्यानंतर आपण धम्माचं काम ज्या गतीनं करायचं पाहिजे ते आपण करत नाही. भंतेजीने सांगितलं की काही जणांनी सांगितलं की बाहेर बाहेरचे भंतेजी आले, भंतेजीला काय देतात. मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, मी चार देशामध्ये जाऊन आलो. थायलंड असेल, कोरिया असेल, भंतेजीने जे सांगितलं ते बाहेरच्या देशातले कोणी काय देत नाही. सर्व तुमच्या ताकदीवर आणि धम्माच्या कामावर आणि तुमच्या मदतीवरच हे धम्म परिषद पुढे चालणार आहे, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. हे भंतेजी जे आहेत त्यांची तळमळ आहे. उपयुक्त महाथेरो या जिल्ह्यामध्ये पूर्णापासून गेल्या पन्नास वर्षापासून धम्माची चळवळ त्यांनी जिवंत ठेवलेली आहे. पूर्णा शहर असेल, परभणी असेल, मराठवाडा असेल, महाराष्ट्र असेल, भारत असेल आणि भारताच्या बाहेर जर कोणी धम्माची चळवळ गतिमान करण्याचं काम केलं असेल ते आदरणीय उपयुक्त महाथेरो भंतेजी यांनी केलेलं आहे. आणि त्याच ताकदीनं धम्माचं काम त्यांना पुढे नेण्यासाठी तुम्ही तुमची जे बौद्ध उपासक आणि माझ्या माता भगिनीची जी ताकद आहे, तुमच्यामुळं आज धम्म आपला जिवंत आहे उपासकामुळं, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं.
बघा, तथागत गौतम बुद्धांनी एवढ्या वर्षापूर्वी शांतीचा, समानतेचा, अहिंसेचा आपल्या सर्वांना संदेश दिला, तरी देखील आज जगामध्ये तथागत गौतम बुद्धांच्या संदेश आणि त्यांच्या विचार आचरणात आणण्याची मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे आपल्याला, असं वारंवार बघायला मिळतं. आत्ताच डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी सांगत होते की पंचशीलातील पाच सूत्र काय काय सांगतात आपल्याला?
की जीव हिंसा न करणे, चोरी न करणे, व्यभिचार न करणे, असत्य न बोलणे, नशा सेवन न करणे. भगवान बुद्धांनी आपल्या धम्माच्या शिकवणीत जे चार मुख्य तत्व दिले आहेत त्यामध्ये जीवन दुःखमय आहे, दुःखाला कारण असते, दुःख संपता संपवता येते आणि दुःख संपवण्यासाठी अष्टांगिक मार्ग अनुसरावा लागतो. आपल्याला आज बघा, जेव्हा जग हे जळतंय, आपण बघतो रशिया युक्रेनमध्ये काय चालू आहे, आज इस्रायल हमासमध्ये काय चालू आहे, या सगळ्या गोष्टी होत असताना आपल्याला विचार पडतो की खरंच आज देखील गौतम बुद्धांनी दिलेल्या शिकवणी अंगीकारणं हे गरजेचं आहे. धम्माची गरज कशासाठी आहे? धम्माने आपल्याला काय शिकवण दिलेली आहे? तर आपल्याला समानतेसाठी बुद्ध धम्म आज पाहिजे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्या देशाला दिलं आणि ब्रिटन म्हणतं आमचं जी लोकशाही आहे ती जगातली सर्वात जुनी लोकशाही आहे, पण आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, लिखित संविधान ब्रिटनमध्ये आज देखील नाही, जे आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो अधिकार समानतेचा दिला,
अरे कोण लेझर कोण मारते, चमकवते कोण?
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळेच आज मी या ठिकाणी पालकमंत्री आहे असं मला वाटतं. आणि त्यांनी महिलेला सुद्धा पुरुषांबरोबर समान हक्क अधिकार दिले. आपले महाथेरोजी म्हणले की देवगाव फाट्यावरती आम्ही त्या ठिकाणी गौतम बुद्धांची मूर्तीचं अनावरण केलं आणि तेव्हा भिक्खू संघाच्या आशीर्वादाने त्याच कार्यक्रमाच्या वेळेस, लोकार्पणच्या कार्यक्रमाच्या वेळेसच मला फोन आला आणि भारतीय जनता पार्टीची जिंतूर विधानसभेची उमेदवारी त्या कार्यक्रमामध्ये जाहीर झाली. आणि भिक्खू संघाच्या आशीर्वादाने त्या मंचावरून भिक्खू संघाच्या आणि सर्व बौद्ध उपासक उपाक उपासिकांच्या समोर माझ्या बाबांनी आवाहन केलं होतं की माझ्या लेकीला आपण आशीर्वाद द्या, जेणेकरून माझ्या बाबांनी जी चाळीस पन्नास वर्ष जिंतूर सेलूकरांची सेवा केली ती सेवा यापुढे सुद्धा करता येईल. आणि त्या दिवशी मिळालेल्या आशीर्वादाच्या जोरावरती आज या राज्यामध्ये राज्यमंत्री म्हणून मी तुमच्या आशीर्वादाने काम करत आहे.
या सर्व उपासक उपासिकांना सुद्धा त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती, आनंद सातत्याने राहो ह्याच शुभेच्छा देते आणि थांब.